हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
T A I T. T A I T मध्ये टी म्हणजे टीचर, ए म्हणजे ॲप्टिट्यूड, I म्हणजे इंटेलिजन्स आणि दुसऱ्या टी म्हणजे टेस्ट होत आहे. असे टी ए आय टीचा full form Teacher Aptitude and Intelligence Test होत आहे. T A I T. T A I T मध्ये टी म्हणजे टीचर, ए म्हणजे ॲप्टिट्यूड, I म्हणजे इंटेलिजन्स आणि दुसऱ्या टी म्हणजे टेस्ट होत आहे. असे टी ए आय टीचा full form Teacher Aptitude and Intelligence Test होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.